नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Ananta Kale, राहणार चचर, तालुका मौदा, जिल्हा नागपूर. पुन्हा एकदा स्वागत करतो तुमच्या चला शेती करूया यूट्यूब चॅनलवर. आणि मी चार दिवसा अगोदर ह्या वांग्या प्लॉटचा एक व्हिडिओ तुम्हाला टाकला होता आणि ओलिफ जे इंडिया ॲग्रोचा प्रॉडक्ट आहे त्याच्या रिझल्टबद्दल मी तुम्हाला सांगणार होतो. आणि हे बघा, तुम्ही स्वतः बघू शकता काय जबरदस्त रिड रिझल्ट आले आहेत. ओलिफ, एम आय सिट्रा आणि प्राऊड असं तिघांच्याही कॉम्बिनेशन मी या वांग्यावर मारलेलं होतं. आणि पानाची क्वालिटी बघा तुम्ही, पानाचा साईज बघा, आलेले हे फ्लावर्स बघा, एका एका ब्रांचेसला चार चार पाच पाच फ्लावर्स आहेत. अगदी amazing result मला ह्या इंडिया ॲग्रो कंपनीच्या प्रॉडक्टच्या वाटत आहे. हा काही प्रमोशन व्हिडिओ नाही आहे मित्रांनो, शेतकरी म्हणून समाजाला कसा ऑर्गॅनिक देता येईल, कमी जहराच्या देता येईल. वांगे म्हटलं की अगदी अंगावर काटे उभे होतात, कारण का पावसाळ्यात बिना पेस्टिसाईडचा वापर केल्याशिवाय वांग्याचे पीक घेणं खूप कठीण आहे. आणि आता आतापर्यंत आपण एकच स्प्रे याच्यामध्ये डेलिगेटचा घेतलेला होता आणि सध्या अजून असं काही किडक वांगे दिसत नाही आहे. तुम्ही क्वालिटी बघा ह्या वांग्याची, आणि हे शक्य आहे फक्त ओलिफ, कारण की जी क्वालिटी घेऊन झाड निघालेलं आहे ते खरोखरच अमेझिंग आहे. तुम्ही बघू शकता, एकदम बुडापासून वांग्याची सेटिंग झालेली आहे, हे बघा. आणि फ्लावर ड्रॉपिंग अजिबात दिसत नाही आहे कुठंच. अगदी amazing result आलेले आहे याचे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर चला शेती करूया यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.